नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना नक्की कोणत्या पद्धतीची आपण काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर Mission Maharashtra Police या आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, पोलीस भरती 2024 चा आपण आता सध्या फॉर्म भरतोय. फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे कालपासूनच, म्हणजे 5 मार्च पासून फॉर्म भरणं चालू आहे, ते 31 मार्च पर्यंत आपण फॉर्म भरणार आहे. हे फॉर्म भरत असताना नक्की कोणत्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे, काही गोष्टी आपण त्यातल्या जपून ठेवल्या पाहिजेत. कारण अनेक विद्यार्थी मित्र असे असतात की नंतर सर माझा युजर नेमच मला माहित नाही, माझा पासवर्डच मला माहित नाही, माझा मेल आयडीच मी चेंज केला, माझा मोबाईल नंबरच मी चेंज केला, फॉर्मची पीडीएफच माहित माझ्याकडे, म्हणजे पीडीएफच माझ्याकडे नाही आहे, त्याची प्रिंटच मी काढली नव्हती, असे अनेक प्रश्न विद्यार्थी मित्रांचे नंतर येत असतात. तर मित्रांनो, नंतर अडचणीत सापडण्यापेक्षा आत्तापासून कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. ओके, बघा, आता पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना सुरुवातीपासून आपण एक एक मुद्द्यावरती चर्चा करूयात की प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने आपण करायची. आता याच्यामध्ये मित्रांनो आपण एक युजर नेम तयार करतो. युजर नेम जो तयार करतो आणि त्याला एक पासवर्ड देतो. युजर नेम आणि जो पासवर्ड असतो आपला, हा ह्या ज्या दोन गोष्टी आहेत मित्रांनो, एक नंबरची ही गोष्ट आणि दोन नंबरचा पासवर्ड, एक युजर नेम आणि पासवर्ड. म्हणजे आता पोलीस रिक्रुटमेंट 2024 या आपण वेबसाईट वरती आपला एक स्वतःचा युजर नेम तयार करणार आणि एक पासवर्ड तयार करणार. अनेक विद्यार्थी मित्रांचं असं असतं की ते फॉर्म सायबर कॅफेमध्ये जाऊन भरत असतात, तर तो सायबरवालाच एक युजर नेम आणि पासवर्ड तयार करतो. तो विद्यार्थी मित्राला माहितीच नसतं की आपला कोणता युजर नेम वापरला आणि कोणता पासवर्ड वापरलाय. ठीक आहे, तर हा युजर नेम आणि पासवर्ड त्याच्याकडून तुम्ही घ्या. जर स्वतः भरत असाल तर तो जपून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या एक ते कुठेतरी एका पेजवरती तुम्हाला लिहून काढायचं युजर नेम आणि पासवर्ड जो तुम्ही वापरणार फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये, तो तुम्हाला हे करायचा आहे. तिसरी गोष्ट, जो ईमेल आपण वापरतो किंवा मेल आयडी जो आपण वापरणार आहे, मेल आयडी जो आपला असणार आहे, हा मेल आयडी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित माहिती असायला पाहिजे आणि त्या मेल आयडीचा पासवर्ड सुद्धा लिहून ठेवायचा. म्हणजे मेल आयडी जो वापरतो तो आणि त्याचा पासवर्ड सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, लिहून ठेवायचा आहे. चौथी गोष्ट, आपला जो मोबाईल नंबर असतो, मोबाईल नंबर तो आपण भरतीपर्यंत तरी एक मोबाईल नंबर तो वापरायचा, दुसरा मोबाईल नंबर याच्यामध्ये यूज करायचा नाही. ठीक आहे, तोच मोबाईल नंबर वापरायचा. कारण याच्यावरती तुम्ही जर पोलीस भरती 2024 ची जर सूचना बघितली असेल, ती पीडीएफ बघितली असेल 38 पानांची, तर त्याच्यामध्ये 12.29 नंबरचा जो पॉईंट आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलंय की जी काही तुमच्याकडे तुमच्या सोबत डिपार्टमेंटकडून किंवा या भरती प्रक्रियेमध्ये डिपार्टमेंटकडून जे काही बोलणी चालतात तुमच्या सोबतचा किंवा संवाद जो होतो तो SMS किंवा मेलद्वारे होतो. त्याच्यामुळे SMS तुमचा येणार मोबाईलवरती आणि मेलवरती मेल येणार. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो.
मोबाईल नंबर तोच असायला पाहिजे, मेल आयडी तोच असायला पाहिजे. मेजर प्रॉब्लेम मोबाईल नंबरवरती खूप कमी प्रॉब्लेम होतात, पण जास्त प्रॉब्लेम इथं मोठ्या प्रमाणात होतात, कारण मेल आयडी बऱ्याच वेळा त्याच भरतीसाठीचाच त्या फॉर्म भरण्यापुरताच क्रिएट केला जातो आणि तो नंतर विसरला जातो किंवा तो लक्षात राहत नाही, त्याचा पासवर्ड लक्षात राहत नाही. म्हणून या गोष्टी लक्षात घ्यायच्या की काळजी कुठली घेतली पाहिजे. पहिली, युजर नेम तुमचा प्रॉपर तुम्हाला लिहून काढायचा आहे, पासवर्ड जो वापरताय तुम्ही फॉर्म भरताना जे आपण लॉग इन करतो त्या प्रक्रियेतला, त्याच्यानंतर जो मेल वापरणार आहात मेल आयडी तो प्रॉपर लक्षात ठेवायचा आहे, मोबाईल नंबर तुम्हाला तोच कायम ठेवायचा आहे. या चार गोष्टी तर सर्वप्रथम आल्याच. त्याच्यानंतर सायबर कॅफे असो किंवा तुम्ही लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती अगदी फॉर्म भरत असाल, तिथे फॉर्म भरत असताना जी आपण इन्फॉर्मेशन देतो, म्हणजे ज्या गोष्टी आपण सांगतो की हा माझा नॉन क्रिमिनल आहे, होय नाही, जे काय आपण करतो डोमेसाईल वगैरे, तर मित्रांनो फॉर्म सबमिट करण्याच्या आधी तुम्हाला एकदा ते व्ह्यू म्हणून येते, एकदा बघायला सांगता की तुम्ही बघू शकता वगैरे, आणि त्याच्यात पण तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर करू शकता. तर मी म्हणेन मित्रांनो एकदा नाही तुम्ही दोनदा चेक करा, कारण यावेळेस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे एकदा का आधार कार्ड एक वापरला तुमचा स्वतःचा तर पुन्हा तुम्हाला तो आधार कार्ड वापरता येत नाही, म्हणजे एका आधार कार्डवरूनच ती प्रक्रिया चालते तुमच्या बरोबर, दुसरा कुठलाही आधार कार्ड तुम्ही वापरून ती प्रक्रिया करू शकत नाहीये. म्हणून एकदाच फॉर्म भरताना व्यवस्थित काळजी घ्यायची. बरेच विद्यार्थी मित्र फोन करत असतात, सर मला पुणे जिल्हा सिलेक्ट करायचा होता ते चुकून मुंबई झालं, सर माझी कॅटेगरी NTB आहे तिथं चुकून NTC झालं. तर मित्रांनो हे नंतर प्रॉब्लेम खूप येतात, म्हणून फॉर्म भरत असताना या गोष्टी काळजीपूर्वक बघायच्या की आपण जे काही फॉर्म मध्ये भरतोय ते व्यवस्थित बरोबर आहे का सगळं, त्याच्यानंतरच सबमिट करा शेवटी एंडिंगला. ठीक आहे, तोपर्यंत सबमिट करायचं नाही जोपर्यंत तुमची खात्री होत नाही की आपण दिलेली माहिती ही पूर्णपणे बरोबर आहे. ठीक आहे, नंतरच तुम्हाला सबमिशन करायचं आहे त्याचं. तोपर्यंत खात्री होत नाही तोपर्यंत एकदा दोनदा तीनदा पाहिजे तर जास्तीत जास्त वेळा बघा आपण दिलेली माहिती योग्य आहे का, त्याच्यानंतरच तुम्हाला पुढचं फॉर्म सबमिट करायचं आहे आणि पुढची प्रक्रिया करायचं आहे. फॉर्म भरून झालं की त्याच्यानंतर त्याची एक प्रत, म्हणजे जी आपण इन्फॉर्मेशन भरली त्याची एक प्रत म्हणजे कॉपी, त्याची एक झेरॉक्स कॉपी आपल्याकडे किंवा प्रिंट आपल्याकडे असायला पाहिजे. आणि ही भरती प्रक्रियेमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जॉईनिंग पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी लागतात. ठीक आहे, सो तुम्हाला ह्या गोष्टी व्यवस्थितरित्या तुमच्याकडे एक फाईल करून तुम्ही सगळं हे ठेवायचं आहे. त्या फाईल बद्दल मी तुम्हाला नंतर सांगतो, पण एकदा लक्षात घ्या, हे जे काय तुम्ही फॉर्म भरणार मग त्याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन आपण देतो सरकारला, मग तुमचे 10वीचे मार्क्स, 12वीचे मार्क्स, तुमचे असणारे डॉक्युमेंट्स, त्यांच्या डिटेल्स, समजतं, या सगळ्या तुम्हाला या प्रतवरती येतात, म्हणजे या कॉपीवरती असतात. जो आपण फॉर्म भरतो ह्याची एक हार्ड कॉपीमध्ये प्रिंट काढून ठेवायची आणि सॉफ्ट कॉपीमध्ये त्याचे एक PDF स्वरूपात पण तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, ते तुमच्या मेलवरती पण ठेवायचं. ओके, म्हणजे हा एक महत्वाचा मुद्दा.
पहिला मुद्दा तर तुम्हाला हे मुद्दा समजला असेल की बाबा ह्या चार गोष्टी आपल्याला जपून ठेवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, जो फॉर्म भरतोय आपण ते व्यवस्थित बघून, प्रत्येक गोष्ट बघून फॉर्म भरायचा आणि त्याची प्रत काढून ठेवायची. इथं तुमचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया संपते, ठीक आहे. आणि मग नंतरच्या प्रक्रिया सुरू होतात. मग डॉक्युमेंटेशन, त्याच्या नावात स्पेलिंग मिस्टेक आहे का, त्याच्यावर तुम्ही आत्ताच व्हिडिओ टाकलाय, म्हणजे कालच व्हिडिओ आपला गेलेला आहे, तर ते तुम्ही बघू शकता. डॉक्युमेंट्समध्ये समजा एखादा कुठं प्रॉब्लेम असेल तर तिथे काय केलं पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टी. आता हे जे तुमचे डॉक्युमेंट्स तयार होतात किंवा हे user name, password, mail ID, mobile number कुठला वापरला तो, याची एक प्रत, तर याचं मित्रांनो एक डॉक्युमेंटची आपली एक फाईल असायला पाहिजे, प्रत्येकाकडे असणारच आहे, तरी सुद्धा हा मुद्दा लक्षात घ्या. बरेच असे विद्यार्थी मित्र आहेत की त्यांच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स वेळेला सापडतच नाही, मग तो हरवलेला असतो, कधीतरी कुठेतरी दुसरीकडे ठेवलेला असतो. तर तसं करू नका, एक फाईल करा, त्या फाईलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठेवत चला. ओरिजिनल एका साईडला आणि झेरॉक्स कॉपी प्रत्येक पेपरची, म्हणजे प्रत्येक पेपर जो आपला भरती प्रक्रियेमध्ये लागतो त्या प्रत्येक पेपरची तुमच्याकडे कमीत कमी 2 कॉपी तरी असायला पाहिजेत. मी तर म्हणेन तुम्ही जास्त कॉपी ठेवा, 3 ते 4 कॉपी तुमच्याकडे असायला पाहिजे, झेरॉक्स त्याच्या असायला पाहिजेत. मग कुठल्याही अगदी याच्या सुद्धा, म्हणजे जो तुम्ही फॉर्म भरता याच्या सुद्धा 2-3 प्रती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते सेट बनवून ठेवायचं, बंडल बनवून ठेवायचं. जर का कधी कोणाला द्यायचं असेल आपल्याला भरती प्रक्रियेमध्ये तर एक बंडल काढलं आणि लगेच देऊन टाकलं, अशी प्रक्रिया असायला पाहिजे आपली स्वतःची, ठीक आहे. एक सिस्टमॅटिक एक फाईलमध्ये तुम्ही त्याला 2 प्रकार करा त्याचे, एक ओरिजिनलसाठी आणि दुसरं झेरॉक्स कॉपीसाठी भाग फाईलचा असायला पाहिजे. झेरॉक्स मध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि user name, password, mail ID लिहिलेला किंवा मोबाईल नंबर आपला वापरलेला ते लिहिलेलं त्याच्यावरती सुद्धा ते एका कागदावरती लिहून तुम्ही ह्या फाईलमध्ये ठेवायचं आहे, ठीक आहे. अशी काळजी ही फॉर्म भरताना आपल्याला घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित करायचं, जेणेकरून आपण हा जो फॉर्म भरतोय ना हा आपल्यासाठी आपल्या आयुष्य असणार आहे, सगळं लक्षात घ्या. कारण शेवटी अतिशय छोट्या छोट्या गोष्टींवरून मुलांना अडचणी येतात, आम्ही त्या फेस करतो, आम्ही बघतो शेवटी काय चालतं विद्यार्थ्यांचं, खूप गडबड चालते. मग ती गडबड होऊ नये म्हणून त्याच्यासाठी हा प्रिकॉशन घ्यायची, म्हणजे काळजी घ्यायची तुम्हाला की या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडायच्यात आणि या व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे, अगदी डिटेलमध्ये समजून फॉर्म सबमिट करायचा, ठीक आहे. इन्फॉर्मेशन कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि पोलीस भरतीच्या अभ्यासाच्या तयारीसाठी तुम्ही आपलं जे Mission Maharashtra Police channel आहे इथं तर फॉलो नक्कीच करा. सोबतच स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, तिथं सुद्धा तुम्ही जाऊन आपले जे काही व्हिडिओज असतात पूर्ण डिटेलमध्ये लेखी परीक्षेची तयारी तुम्ही आमच्या माध्यमातून करून घेऊ शकता, ठीक आहे. धन्यवाद.